मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. शिवसेना शिंदे गटाचे नेते यांचं मंत्रिपद धोक्यात आहेत. त्यांच्यावरती भाजप पक्ष नाराज असल्याची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, काय प्रकरण, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या कामावर भाजपने नाराजी व्यक्त केली आहे. सामाजिक न्याय विभागाची कामे उशिराने होतात, सोबतच अनेक कामं सांगूनही केली जात नाहीत. भाजप आमदाराकडून प्रदेश नेतृत्वाकडे तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आल्याची माहिती आहे. विभागाच्या ढिसाळ धोरणामुळे सामाजिक प्रश्न सोडवण्यात अडचण येत असल्याचं म्हणणं आहे. त्यामुळे मंत्री संजय शिरसाट यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या कामावर भाजपने नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिरसाटांच्या घरातल्या बेडरूममधला एक व्हिडिओ समोर काही दिवसापूर्वी समोर आला होता. या व्हिडिओत दोन बॅगा दिसत होत्या. त्यापैकी एका बॅगेत नोटांची बंडल असल्याचा दावा ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी केला होता. हा व्हिडिओ राऊतांनी आपल्या ट्विटर हँडलवरती ट्विट केला होता. हा व्हिडिओ आपल्याच बेडरूममधला असल्याचं संजय शिरसाटांनी मान्य केलं, पण पैशाची बॅग आपली असल्याचा आरोप त्यांनी फेटाळला होता. प्रवास करून आल्यानंतरही ती कपड्याची बॅग असल्याचं स्पष्टीकरण शिरसाटांनी दिलं होतं. मुलगा सिद्धांतचे विवाहित मुलीसोबत संबंध, नंतर हॉटेल विट्सच्या लिलावातून त्यांना बाहेर पडावं लागलं. त्यानंतर त्यांना आयकर विभागाने नोटीस पाठवली. आता बेडरूममधील पैशाच्या बॅगाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. दरम्यान शिरसाट यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या कामावर भाजपने देखील नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे ते संजय शिरसाट यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी होऊ शकते का, अशी एक दबकी आवाजात राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.